पाकिस्तानचे पप्पा अभिषेक शर्माने केलेलाही नवा विश्वविक्रम. टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासात असे करणारा पहिलाच खेळाडू अभिषेक शर्मा ठरलेला आहे. तर आशिया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेतील धमाकेदार कामगिरीनंतर आता अभिषेक शर्मानं I C C T twenty क्रमवारीत ऐतिहासिक कामगिरीची नोंद केली आहे. अभिषेक शर्मा हा छोट्या फॉर्ममध्ये सातत्याने दमदार कामगिरी करताना आपल्याला दिसत आहे. गेल्या काही महिन्यापासून तो क्रमवारीत नंबर वन आहे. आता टी ट्वेंटीच्या क्रमवारीच्या इतिहासात त्याने सर्वोच्च रेटिंगचा नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. यंदाच्या टी ट्वेंटी आशिया कप स्पर्धेत अभिषेक शर्मानं तीनशेपेक्षा जास्त धावा केलेल्या आहेत. या कामगिरीच्या जोरावर त्याने टी ट्वेंटी क्रमवारीच्या आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वोच्च रेटिंगचा डाव साधलेला आहे. याआधी इंग्लंडचा डेव्हिड मलान नऊशे एकोणीस या सर्वोच्च रेटिंगसह टॉपला होता. अभिषेक शर्मानं नऊशे सव्वीस रेटिंगवर पोहोचत इंग्लंडचा माजी बॅटरला मागे टाकलेला आहे आणि नवा विश्वविक्रम केलेला आहे.